चला मुलांनो, आपण विज्ञानाचे आज 50 प्रश्न बघूया. हे खूप महत्त्वाचे 50 प्रश्न असतील. घरातील गॅसच्या शेगडीच्या ज्योतीमध्ये टिंबटिंबचे कण टाकल्यावर त्या क्षणी त्या जागी पिवळी ठिणगी दिसते. मिठाचे म्हणजेच काय? Sodium chloride. पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न बघूया आपण. प्रश्न काय आहे बघा. अणुभट्टीमध्ये न्यूट्रॉनचा वेग कमी करण्यासाठी संचलक किंवा मंदक म्हणून कशाचा वापर करतात? ग्रॅफाईट किंवा जड पाणी. पुढचा प्रश्न आहे, अणुभट्टीमध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी त्याचा वेग व संख्या कमी करण्यासाठी नियंत्रक म्हणून शोषून घेण्यासाठी टिंबटिंबच्या कांड्या नियंत्रक म्हणून वापरतात. बोरॉन, कॅडमियम, बेरिलियम सगळ्याच या तिन्हीच्या कांड्या नियंत्रक म्हणून वापरतात. पुढचा प्रश्न बघू आपण. भारतामध्ये टिंबटिंब ठिकाणच्या अणुवीज निर्मिती केंद्रामध्ये एकूण 22 अणुभट्ट्या कार्यान्वित आहेत. किती ठिकाणी? 8 ठिकाणी आहेत, लक्षात घ्या. पर्याय क्रमांक 3. टिंबटिंब ही मुंबईच्या भाभा अणुसंशोधन केंद्रात 4 ऑगस्ट 1956 रोजी कार्यान्वित झालेली भारतातली पहिली अणुभट्टी आहे. भारतातली पहिली अणुभट्टी कोणती? अप्सरा. पर्याय क्रमांक 2. 107 क्रमांकाचा प्रश्न बघा. सूक्ष्मजीवांची वाढ रोखून त्यांची गुणवत्ता टिकवून ठेवण्याची पद्धती जीवाणुशास्त्रज्ञ टिंबटिंब यांनी विकसित केली. कोणी केली? लुई पाश्चर. पुढील प्रश्न बघूया आपण आता. साखरेचा पाक हे टिंबटिंब प्रकारचे मिश्रण आहे. द्रवात स्थायू. धुके हे टिंबटिंबचं मिश्रण आहे. कशाचं आहे धुके? हवा, धूळ आणि जलकण. पुढील प्रश्न बघूया आपण. दूध हे टिंबटिंब प्रकारचे द्रव्य आहे. दूध कशाचं आहे? कलील. लक्षात घ्या, कलील.
पुढचा प्रश्न बघूया आपण. दोन किंवा अधिक घटक पदार्थ असण्या द्रव्याला टिंबटिंब असं म्हणतात. मिश्रण असं म्हणायचं, लक्षात घ्या. काय? मिश्रण. पुढील प्रश्न बघा. केक किंवा ब्रेड जाळीदार व हलका होण्यासाठी त्यात खाण्याचा सोडा वापरतात. तर खाण्याचा, इथं खाण्याचा लक्षात ठेवा, खाण्याचा. केक किंवा ब्रेड जाळीदार व हलका होण्यासाठी त्यात खाण्याचा सोडा वापरतात. खाण्याचा सोडा म्हणजे टिंबटिंब. या प्रश्नाचं उत्तर काय असेल? काय म्हणायचं खाण्याच्या सोडाला? Sodium bicarbonate. 114 नंबरचा प्रश्न बघा. दूध हे द्रव्याच्या टिंबटिंब या प्रकारचे उदाहरण आहे. बघा कोणतं आहे? विषमांगी मिश्रण आहे, लक्षात घ्या. दूध हे द्रव्याच्या विषमांगी मिश्रणाचे उदाहरण आहे. पुढील प्रश्न, पाण्याचा स्रोत कोणताही असला तरीही त्यातील ऑक्सिजन व हायड्रोजन या घटक मूलद्रव्याचे वजनी प्रमाण किती असणार आहे? 8:1 असणार आहे. गाईच्या दुधात स्निग्ध पदार्थाचे प्रमाण किती? 3 ते 5%. म्हशीच्या दुधात स्निग्ध पदार्थाचे प्रमाण किती? 6 ते 9%. पर्याय क्रमांक 4. दुधाची गोडी ही प्रामुख्याने त्यातील टिंबटिंब ह्या घटक पदार्थामुळे असते. लॅक्टोज. कशामुळे असते? लॅक्टोज म्हणजे दुग्ध शर्करामुळे असते. पुढील प्रश्न आता आपण पाहूया. खूप महत्त्वाचा प्रश्न लक्षात घ्या. पितळ या मिश्रणात किंवा संमिश्रणात कोणत्या मूलद्रव्याचे अणू असतात? पितळ कशापासून बनलेलं असतं? पितळ तांबे आणि जस्त, CuZn. पुढील प्रश्न बघा. ब्रॉन्झमध्ये टिंबटिंब या मूलद्रव्याचे अणू असतात. ब्रॉन्झ हे संमिश्रण कशापासून बनतं? तांबे आणि कथील. तांबे Cu, कथील SN. पुढील प्रश्न बघूया आपण. सेंद्रिय संयुगाचा किंवा कार्बनी संयुगाचा गट कोणता? खूप महत्त्वाचा प्रश्न लक्षात ठेवा. सेंद्रिय संयुगाचा गट कोणता येतो? कर्बोदके, प्रथिने, हायड्रोकार्बन, कापूर, साखर, ग्लुकोज आणि युरिया. पुढील प्रश्न अतिशय महत्त्वाचा. असेंद्रिय संयुगे किंवा अकार्बनी संयुगे यांचा गट कोणता? मग असेंद्रिय संयुगाचा गट कोणता येईल?
मीठ, सोडा, गंज, मोरचूद आणि चुनखडी. अतिशय महत्त्वाचा प्रश्न लक्षात ठेवा हे. जटिल संयुगाचा गट कोणता? खूप महत्त्वाचा प्रश्न परीक्षेला पडतो, लक्षात घ्या. सायनोकोबालामिन, हिमोग्लोबिन आणि क्लोरोफिल. पर्याय क्रमांक 3. बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न. कोबाल्टचा समावेश असलेले जटिल संयुग कोणते? कोबाल्टचा समावेश असलेले जटिल संयुग कोणते? पर्याय बघा, काय येईल? कोबाल्टचा समावेश असलेले काय येणार आहे? सायनोकोबालामिन येणार आहे, जीवनसत्व B12. Magnesium धातूचा समावेश असलेले जटिल संयुग कोणते? मॅग्नेशियम, लक्षात घ्या. काय येणार आहे? क्लोरोफिल. लोहाचा समावेश असलेले जटिल संयुग कोणते? हिमोग्लोबिन. खूप महत्त्वाचा प्रश्न लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा आता पुढचा प्रश्न, खालील कोणते अधातू मूलद्रव्य विद्युत सुवाहक आहे? कोणता आहे बघा याच्यापैकी? ग्रॅफाईट आहे, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. तांब्याचे क्षरण रोखण्यासाठी खालील कोणता प्रतिबंधक उपाय केला जातो? तांब्याचे, लक्षात ठेवा, त्याच्यावर कथिलाचा लेप दिला जातो. कथिल, SN म्हणजे त्याला कलही करणे, कथिलीकरण असं म्हणायचं. पुढचा प्रश्न, तांब्याची भांडी पावसाळ्यात दीर्घकाळ हवेत उघडी राहिल्यास त्यावर हिरवट डाग पडतात, म्हणजे त्याच्यावर काय होतं? कॉपर कार्बोनेट तयार होतं म्हणत त्याला. काय म्हणायचं? Copper carbonate. पुढचा प्रश्न बघूया आपण. दिल्लीतील कुतुब मिनार हा 1500 वर्षापूर्वीचा लोहस्तंभ अद्याप सुद्धा सुस्थितीत आहे. का आहे? कारण पर्याय क्रमांक 3 मुळे आहे. हा स्तंभ कशापासून बनला आहे? लोह, कार्बन, सिलिकॉन, फॉस्फरस. पुढचा प्रश्न, खालीलपैकी धातू सदृश्य कोणता नाही? लक्षात ठेवा, कोणतं मूलद्रव्य धातू सदृश्य नाही? सिलिकॉन, आर्सेनिक, अँटीमनी आहेत, आयोडीन नाही. लोखंडाचे क्षरण टाळण्यासाठी लोखंडावर कशाचा मुलाम देतात? लाज हा शब्द लक्षात ठेवायचा. लाज, ला लोखंड, ज जस्त.
दागिने तयार करण्यासाठी टिंबटिंब कॅरेट किंवा त्याहून कमी कॅरेटचे सोने वापरतात. 22, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, शुद्ध सोने तयार केलेले दागिने दाबामुळे वाकतात किंवा तुटून जातात म्हणून सोनार काय काय मिसळतो त्याच्यामध्ये? तांबे किंवा चांदी मिसळतो, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. हवेतील कार्बन डायऑक्साईड व आर्द्रतेची अभिक्रिया तांब्यासोबत होऊन हिरव्या रंगाचे टिंबटिंब तयार होतात. बघा, हवेतल्या कार्बन डायऑक्साईड आणि आर्द्रतेची अभिक्रिया तांब्यासोबत होऊन हिरव्या रंगाचे काय तयार होतात? Copper carbonate. पाठीमागं पण झालं, लक्षात घ्या. लोखंडावर ऑक्सिजन वायूची अभिक्रिया होऊन टिंबटिंब रंगाचा लोप तयार होतो. तांबूस, लक्षात घ्या. पुढे तांब्यावर टिंबटिंब वायूची अभिक्रिया होऊन हिरवट रंगाचा लेप तयार होतो. तांब्यावर कशाची अभिक्रिया होते लक्षात घ्या. कार्बन डायऑक्साईडची वायूची अभिक्रिया झाली की हिरव्या रंगाचा लेप तयार होतो. पुढील प्रश्न, टिंबटिंबवर हायड्रोजन सल्फाईड वायूची अभिक्रिया होऊन काळ्या रंगाचा लेप तयार होतो. काय येईल प्रश्नाचं उत्तर बघा. टिंबटिंबवर हायड्रोजन सल्फाईड वायूची अभिक्रिया होऊन काळ्या रंगाचा लेप तयार होतो. चांदी. पुढचा प्रश्न, लोखंड गंजू नये म्हणून त्यावर टिंबटिंबचा मुलामा देऊन लोखंडाचे क्षरण थांबवता येते. जस्त. जस्त लक्षात ठेवा, इथे यापैकी नाही केलं तर तिथे जस्त करा. खालील कोणता वायूचा गट हा हरितगृह परिणाम करणाऱ्या वायूंचा आहे? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळे हरितगृह वायू पाठ करा. खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही वगैरे असा पडल. काय येणार आहे बघा या प्रश्नाचं उत्तर. CO2, N2, CH4 आणि CFC. CFC म्हणजे क्लोरोफ्लोरोकार्बन. हवा प्रदूषणाचे खालीलपैकी नैसर्गिक कारण कोणते? इंधन हे आपल्याकडून होतं, लक्षात घ्या. कारखान्यातून उत्सर्जित होणारे वायू, शेतीतील टाकाऊ कचऱ्याचे ज्वलन हे मानवनिर्मित झाला. नैसर्गिक हवेतील रोगजंतू. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमीन काय होते? आम्लधर्मी होते, लक्षात घ्या. 1984 मध्ये झालेल्या भोपाळ वायू दुर्घटनेत टिंबटिंबची गळती होऊन अपघात झाला होता. Methyl isocyanate. काळे शहर म्हणून कोणते ओळखले जाते? पीटर्सबर्ग. पुढचा प्रश्न आपण आता पाहूया.
बघा, 2 डिसेंबर 1984च्या रात्री भोपाळमध्ये झालेल्या औद्योगिक दुर्घटनेत किती लोक प्राणाला मुकले होते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला पडलेला, लक्षात घ्या. 8000. हवा प्रदूषणाचा वनस्पती याच्यावर होणारा खालीलपैकी कोणता परिणाम नाही? बघा, पर्णसेंद्रिय बुजतात, प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते, वनस्पतीची वाढ खुंटते, पाने गळतात, पिवळी पडतात, हे सगळा परिणाम होतो. परंतु वनस्पतींना सर्व आवश्यक घटक मिळतात, हा परिणाम होत नाही, मिळत नाहीत उलट. चौथा पर्याय येतो. वातावरणाच्या टिंबटिंब या थराच्या खालच्या भागात ओझोनचा थर आढळतो. स्थितांबर. काय उत्तर याचं? स्थितांबर. सूर्यापासून उत्सर्जित होणाऱ्या अतिनील किरणापासून टिंबटिंब वायूचा थर UVB म्हणजे अल्ट्राव्हायोलेट किरण पृथ्वीवरील सजीव सृष्टीचे रक्षण करतो. कोणता? ओझोन. पुढील प्रश्न, खालील जैविक जलप्रदूषके कोणती? वा, ही जैविक जलप्रदूषके पाठ करा, सगळीच आहेत. शैवाळ असं नाव आहे इथं, सगळे पर्याय बरोबर. असेंद्रिय जलप्रदूषके कोणती? बघा, हे वाचा. बारीक वाळू, धुलीकण, मातीचे कण, क्षारांचा साका, आर्सेनिक, कॅडमियम आहेत हे, आणि शिसे पारा हे सुद्धा आहेत. म्हणून वरील सर्व. मुद्दाम तुम्हाला असं दिलेलं आहे, सगळं तुमचं पाठ व्हावं म्हणून. सेंद्रिय जलप्रदूषके कोणती, ही पण तसाच प्रश्न आहे, कारण खालीपैकी कोणता नाही प्रश्न पडेल म्हणून इथं सगळंच दिलेलं आहे तुम्हाला. वरील सर्व आहेत. लक्षात सगळ्यांच्या. अशा प्रकारे हे 50 प्रश्न आहेत. सगळ्यांनी हे 50च्या 50 प्रश्न परफेक्ट करा आणि लक्षात ठेवा.